केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या स्थानिक विकास निधीतून आगळगाव जिल्हा परिषद शाळेला 5 संगणक संच मंजूर. कवठे महांकाळ तालुक्यातील आगळगाव येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत सन 2025-26 या आर्थिक वर्षात स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत संगणक संच व शैक्षणिक साहित्य पुरवण्यासाठी रुपये 2 लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे व आगळगाव हनुमान विद्यालय शाळेला संगणक संच मंजुरी केंद्रीय रामदास आठवले यांच्या विकास निधीतून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदास आठवले साहेब यांच्या खासदार स्थानिक विकास कार्यक्रमातून प्राप्त झाला असून यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाच्या दिशेने महत्त्वाचे साधन उपलब्ध होणार आहे. या प्रस्तावासाठी रिपब्लिकन पक्षाचे तालुका उपाध्यक्ष अमोल राजाराम माने व सामाजिक कार्यकर्ते संदीप माने यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश येत माननीय रामदास आठवले साहेबांनी सदर मागणी मंजूर केली व आगळगाव हनुमान विद्यालय शाळेला संगणक संच मंजुरी केंद्रीय रामदास आठवले यांच्या विकास निधीतून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदास आठवले साहेब यांच्या खासदार स्थानिक विकास कार्यक्रमातून प्राप्त झाला असून यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाच्या दिशेने महत्त्वाचे साधन उपलब्ध होणार आहे. या प्रस्तावासाठी रिपब्लिकन पक्षाचे तालुका उपाध्यक्ष अमोल राजाराम माने व सामाजिक कार्यकर्ते संदीप माने यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश येत माननीय रामदास आठवले साहेबांनी सदर मागणी मंजूर केली. प्रस्ताव सादर करण्यासाठी शाळेकडून विविध कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली आहे. त्यामध्ये मागणीपत्र, वीज उपलब्धतेचे प्रमाणपत्र, शाळा व्यवस्थापन समितीचा ठराव, देखभाल दुरुस्तीची हमी, मालमत्ता अहवाल, साहित्य ठेवण्यासाठी आवश्यक जागा आणि तांत्रिक कुशल मनुष्यबळ यांचा समावेश आहे. कागदपत्रे जमा करण्यासाठी मुख्याध्यापक दिलीप शेळके, सचिव गणपती नाईक व रवींद्र चव्हाण सर उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संगणक साक्षरतेचा लाभ मिळणार असून डिजिटल शिक्षणाच्या दिशेने ही शाळा एक महत्त्वाचे पाऊल उचलणार आहे. हनुमान विद्यालय आगळगाव जिल्हा परिषद यांनाही याच स्थानिक विकास निधी अंतर्गत संगणक संच व शैक्षणिक साहित्य मंजूर झाले असल्याची माहिती मिळाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.